नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पहा की नमो शेतकरी योजना ही योजना राज्य सरकारकडून राबवली जाते आणि ही योजना सर्वत्र जी आहे ती सर्वात मोठी योजना आहे. या योजनेद्वारे गरजू आणि हेतकरू जे शेतकरी आहेत त्यांना 2 महिन्याला 2000 रुपयाचा हप्ता जो आहे तो मिळत असतो. मात्र जो चौथा, पहिला, दुसरा, तिसरा हे तिन्ही हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, पण आतापर्यंत जो चौथा हप्ता आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला नाही, तेच कोणत्या तारखेला मिळाला या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो, की नमो शेतकरी योजनेमध्ये कोणते ते 3 प्रॉब्लेम असतात आणि PM किसानचे योजनेचा सुद्धा कोणते प्रॉब्लेम असल्या कारणाने आपल्या नमो शेतकरी योजनेचा जो हप्ते आहेत ते येत नाहीत, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, जे नमो शेतकरी PM किसान मध्ये जे 3 प्रॉब्लेम असतात ते 3 प्रॉब्लेम जर तुमच्या याच्यामध्ये असतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही चौथा. कारण की ते प्रॉब्लेम जर तुमचे बरोबर झाले नाहीत तर तुम्हाला ते त्रुटी काय असेल तर ती त्रुटी आणि जे इनॅक्टिव्ह जर आपल्याला लँड सीडिंग नो झाले असेल तर तिथं येस करा. आणि तसेच आपलं जे आधार सीडिंग स्टेटस चेक करीत चला, 15-20 दिवसाला चेक करीत चला, जेणेकरून आपल्याला कळेल की कशा पद्धतीने कोणत्या बँकेमध्ये नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्या कोणत्या बँकेमध्ये जाईल हे सुद्धा तुम्हाला घरी बसल्या कळेल. कारण आपण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अगोदर आणि नंतर ते जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा आम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तो व्हिडिओ देतो, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल की कशा पद्धतीने आपले जे आधारला कोणती बँक लिंक आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं असतं. तसेच आता eKYC, आता जर तुम्ही eKYC एकदाही केली नसेल आणि eKYC जर केली नसेल तर तुमचे जे हप्ते आहे तो हप्ता चौथा हप्ता येणार नाही, कारण eKYC करणे हे आता अनिवार्य केले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जर आपण हे जे 3 प्रॉब्लेम आहेत, eKYC असेल, लँड सीडिंग असेल आणि आधार सीडिंग स्टेटस नो झाला असेल तर कशा पद्धतीने ते अशा पद्धतीने आपण ते सॉल्व करायचं आहे की जे प्रॉब्लेम असतील, जे त्रुटी असतील ते आपण सॉल्व करून नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आता हप्ता कधी मिळणार आता आपण पाहणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता, हा चौथा हप्त्याची अद्यापही आतापर्यंत अद्यापही याची जे तारीख आहे या तारीख जाहीर झाली नाही. लवकरच तारीख जाहीर झाल्यास लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.